तंत्रज्ञान माणसाचं आयुष्य सोपं करतं असं म्हणतात, पण माझ्या बाबतीत त्याने माझं आयुष्य नरक बनवलं आहे. गेल्या महिन्यात मी घरात सगळं स्मार्ट होम सेटअप केलं. लाईट्स, फॅन, डोअर लॉक सगळं एका आवाजावर चालतं. सुरुवातीला खूप मजा वाटली. एलेक्सा, लाईट बंद कर म्हटलं की सगळं शांत व्हायचं. पण 3 दिवसांपूर्वी काहीतरी बदललं. रात्रीचे 2 वाजले होते. मी गाढ झोपेत होतो. अचानक हॉलमधल्या म्युझिक सिस्टमवर गाणी वाजू लागली. जुनी रडकी गाणी. मला वाटलं काहीतरी तांत्रिक बिघाड असेल. मी जोरात ओरडून सांगितलं, एलेक्सा, म्युझिक बंद कर. गाणं बंद झालं, पण लगेच त्या मशीनमधून एक आवाज आला जो त्या डिव्हाइसचा नव्हता. कुणीतरी अगदी जवळ येऊन कुजबुजल्यासारखा आवाज आला.
पण मला ही गाणी आवडतात.
माझी झोप उडाली. मी उठून बसलो. हॉलमध्ये जाऊन पाहिलं तर तिथे कुणीच नव्हतं. मी स्वतःला समजावलं की हे माझं भ्रम असावं. पण दुसऱ्या दिवशी रात्री जेव्हा मी किचनमध्ये पाणी प्यायला गेलो तेव्हा समोरच्या काचेवर मला एक नोटिफिकेशन दिसलं. माझ्या स्मार्ट फ्रीजच्या स्क्रीनवर कुणीतरी लिहिलं होतं, आज तू लवकर घरी आलास, बरं वाटलं. माझ्या घरात माझ्याशिवाय दुसरं कुणीच नसतं. मी तातडीने CCTV footage check केलं. कॅमेऱ्यात काहीच दिसत नव्हतं. पण एक गोष्ट विचित्र होती. घराचे दरवाजे आपोआप उघडत होते आणि बंद होत होते. जणू कुणीतरी आत येतंय आणि बाहेर जातंय, ज्याला कॅमेरा पकडू शकत नाही. काल रात्री तर हद्दच झाली. मी झोपायच्या आधी बेडरूमचा दरवाजा आतून लॉक केला. अचानक माझ्या बेडसाईड लॅम्पचा रंग रक्तासारखा लाल झाला आणि माझ्या फोनवर एक मेसेज आला, माझ्याच घराच्या डोरबेल कॅमेऱ्यातून, Someone is at the door. कुणीतरी दारावर आहे. मी फोनमध्ये पाहिलं, बाहेर कुणीच नव्हतं. मग कॅमेरा हळूच घराच्या आतल्या बाजूला फिरला. त्यात दिसलं की मी माझ्या बेडवर झोपलोय, पण माझ्या बेडच्या अगदी कोपऱ्यात एक काळी आकृती उभी आहे. ती आकृती कॅमेऱ्याकडे बघून बोट दाखवत होती, थेट माझ्याकडे. मी घाबरून मागे वळलो. तिथे कोणीच नव्हतं. पण माझ्या कानाजवळून एक थंड श्वास गेला आणि त्या स्मार्ट स्पीकरमधून पुन्हा तोच आवाज आला,
आता आपण सोबतच राहणार आहोत.
मी आता घर सोडून बाहेर आलोय, पण माझ्या फोनवर अजूनही मेसेज येत आहेत. तुझ्या बेडरूमचा फॅन सुरू केला आहे, लाईट्स चालू आहेत. जणू तो अदृश्य पाहुणा अजूनही तिथेच माझी वाट बघतोय. तुमच्या घरातही स्मार्ट स्पीकर आहे का? मग आज रात्री एकदा चेक करा, तो फक्त तुमच्या सूचना ऐकतोय की तुमच्या आयुष्यावर लक्ष ठेवतोय.